सायन्सची ओढ कशी निर्माण झाली, म्हणजे सायन्स या शाखेची, आणि त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये कोणी शास्त्रज्ञ, वैज्ञानिक असे होते का?
मला पहिल्यापासून विज्ञान तसं आवडायचं, मी सगळं वाचायचे. पण आमच्याकडे गंमत अशी होती की आई जेव्हा आमच्याकडच्या लायब्ररीतनं पुस्तकं आणायची तेव्हा ती पुस्तकं बदलून आणण्याची जबाबदारी माझी होती.
अच्छा.
तर मी लायब्ररीत जायचे आणि ती लायब्ररियन ताई आईला जी पुस्तकं आवडतात अकॉर्डिंगली मला एखादं पुस्तक माझ्या हाती ठेवायची आणि ते पुस्तक आईला द्यायचं. तिचं वाचून झालं की आई त्यावर एक कॉमेंट करायची. मग कधी ती म्हणायची हे पुस्तक फार छान होतं, कधी ती म्हणायची मजा नाही आली, कधी ती म्हणायची तू वाचलं पाहिजेस नंतर कधीतरी. तर असंच मला वाटतं मी तिसरीत असताना आईनं एक होता कारवर पुस्तक वाचलं आणि ते पुस्तक तिनं मला बदलण्यासाठी दिलं.
हं.
आणि ते पुस्तक बदलण्याआधी तिनं म्हणलं की किती छान गोष्ट आहे या माणसाची, तू थोडं मोठं झाल्यावर वाचलं पाहिजेस. तर मी म्हणलं की ठीक आहे. मी एक दिवस आईला म्हणलं की वेळ नाही मिळाला पुस्तक बदलायला आणि मी त्या रात्री बसून ते पुस्तक वाचलं. तिसरीच्या मुलीला एक होता कारवर वाचून किती कळलं असेल मला माहित नाही, पण ते पुस्तक वाचल्यावर हे फार इंटरेस्टिंग आहे, असं काहीतरी इंटरेस्टिंग असतं असं वाटलं. त्यानंतर कट टू I think मी पाचवीत असताना त्यावर्षी डॉक्टर अब्दुल कलाम राष्ट्रपती म्हणून रिटायर झाले आणि मग सगळीकडे भाषणांसाठी विषय माझे आवडते राष्ट्रपती हा होता. मग माझ्या आईने ठरवलं की आपण अब्दुल कलामांवर लिहूयात. तर माझी आई माझा निबंध लिहायची तेव्हा, पण निबंध लिहिण्याआधी ती बरीच पुस्तकं वाचायची आणि अट अशी होती की फायनल निबंध हातात मिळण्याआधी ती सगळी पुस्तकं जी तिनं वाचली ती आम्हाला वाचावी लागायची. सो त्या दरम्यान तिनं अब्दुल कलामांवर जवळपास दहा पंधरा पुस्तकं वाचली आणि ती सगळी पुस्तकं तिने मलाही वाचायला लावली आणि त्यात अग्निपंख एक पुस्तक होतं. ते वाचल्यावर मला अवकाश विज्ञान, तंत्रज्ञान या या शब्दांची ओळख झाली. पण पुन्हा मी म्हणेन की पाचवीच्या मुलीसाठी अग्निपंख जरा कपॅबिलिटीजच्या आणि कपॅसिटीच्या पलीकडे होतं, पण तरी I was fascinated by that world. आणि मग मी ठरवलं की मी या विषयाच्या अराउंड सगळं वाचायला लागणार.
बरं.
या सगळ्यात एक गंमत अशी झाली की मी सहावीत असताना तोत्तोचान वाचलं आणि एका रात्रीत माझी आवडती शाळा माझी नावडती झाली, कारण मला त्या शाळेत तोत्तोचान सारखं दररोज जाऊन एक्सपेरिमेंट्स करता येणार नव्हते किंवा मजा करता येणार नव्हती.
हं.
मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर माझ्या आईला सांगितलं. सो मी माझ्या मावशीकडे राहते. आई शिक्षिका होती आणि आहे ती तेव्हा घरी नसायची, बाबा पण घरी नसायचे, त्यामुळे मग आम्ही माझ्या मावशीकडे मी आणि माझी बहीण वाढलो. मग माझी मावशी म्हणजे माझी पुष्पाई आणि रुपाताई, त्या दोघांनी आम्हाला त्यावेळी सांभाळलं. तर सकाळी उठल्यावर मी पुष्पाईला सांगितलं आज शाळेत जायचं नाहीये, मला ही शाळा आवडत नाहीये.
<chuckles>
तर आई म्हणाली आज रात्री आपण ठरवूयात सगळे, तू आत्ता शाळेत जा.
शाळेत गेल्यावर तिथं मी शांत बसले होते आणि मी फार बडबडी असल्यामुळे मी शांत बसले की काहीतरी चुकीचं झालंय असं शाळेत सगळ्यांना सेन्स व्हायचं. तर आमच्या डिसुजा मॅडम म्हणून एक बाई होत्या शाळेमध्ये, त्यांनी मला बोलावलं आणि विचारलं की काय सीन आहे, तू आज शांत काय, आईशी भांडण झालं का, वर्गात कोणी काही बोललं का, आणि सगळे प्रश्न जे आपण मुलांना विचारतो. म्हणलं नाही. मग मग म्हणलं मला शाळेत यायचं नव्हतं, आईने जबरदस्ती पाठवलंय म्हणून आज मी बोलणार नाहीये. मग बाई म्हणाले एक काम कर, आपण स्टाफ रूम मध्ये जाऊयात आणि बोलूयात. मग स्टाफ रूम मध्ये आम्ही बोलायला लागलो. मी त्यांना सांगितलं की आपण एक वर्ष शाळा बंद ठेवूयात, तुम्ही तशी शाळा करा, तोवर आपल्या लायब्ररीत खूप पुस्तकं आहेत, आपण ती पुस्तकं वाचू आणि आमची सगळी पुस्तकं वाचून होतील, तोवर मज्जा येईल. त्या म्हणल्या असं काही करणं शक्य नाहीये, तुला हवं काय आहे एक्झॅक्टली. आणि तितक्यात आमच्या मुख्याध्यापिका तिथनं चालल्या होत्या. तर मला तोवर एक सवय होती, मी गोष्टीचं मी जेवढं वाचायचे दिवसाला, दुसऱ्या दिवशी शाळेत जाऊन स्टाफ रूम मध्ये मोकळ्या वेळेत फिरून सगळ्या शिक्षकांना मी त्या पुस्तकांच्या गोष्टी सांगायचे. तर त्यांना असं वाटलं की मी तसंच काहीतरी आज पण करते. त्यांनी विचारलं आज कोणती गोष्ट सांगते रुचिरा? डिसोजा मॅडम म्हणाल्या ती शाळा सोडण्याची गोष्ट सांगते.
<laughs>
मग आमच्या मुख्याध्यापिका पण खूप इंटरेस्टेड झाल्या. त्या म्हणल्या की हे काहीतरी खूप इंटरेस्टिंग आहे. त्या येऊन बसल्या, त्या म्हणाल्या तुला शाळा का सोडायची आहे? म्हणजे शाळा सोडायची नाहीये, पण शाळेची पद्धत बदलायची आहे किंवा मला अशा शाळेत नाही यायचंय. मग का म्हणलं तोत्तोचांसारखी शाळा हवी. बाई म्हणाल्या हे बघ, दुसऱ्या महायुद्धात तोत्तोचांची शाळा पण गेली आहे, ती जपानमध्ये पण आता नाहीये, त्यामुळे आता ती भारतात असण्याचं आपण बोलूच शकत नाही. पण तू मला सांग तुला शाळेतल्या काय काय गोष्टी हव्यात, आपण काहीतरी तिथं कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न करू शकतो.
किती चांगल्या बाई होत्या.
खरोखर चांगल्या बाई होत्या. आणि मग मी त्यांना म्हंटल की मला तासाला गोष्टीची पुस्तकं वाचायची आहेत, जे मी आतापर्यंत लपून करत होते. मग त्या म्हणाल्या की बरं, आणि म्हटलं आणि मला केव्हाही लॅबमध्ये जायचंय.
<laughs>
सो वसई सारख्या भागात एक मराठी माध्यमाची शाळा जिथं दहावीची मुलं वर्षाला दोनदा लॅबमध्ये जातात आणि सगळे एक्सपेरिमेंट एकाच दिवशी बघतात आणि मग प्रयोगवही पूर्ण करतात. आणि पाचवी, सातवी आणि आठवी, नववीची मुलं त्यांना जेव्हा एखाद्या स्पर्धा परीक्षेत म्हणजे होमी भाभा किंवा प्रज्ञा शोधला दुसऱ्या फेरीत निवड झाली तर एक राऊंड मारायला लॅबमध्ये जातात. तिथं मला दररोज लॅबमध्ये जायचंय असं सांगणं आणि बाईंनी ते ऐकणं ही खूप मोठी गोष्ट होती इन अ वे.
फारच.
आणि मग बाई म्हणलं ठीक आहे, मग माझी पण अट आहे की बाई वर्गात शिकवत असताना तू लॅबमध्ये जाऊ शकत नाहीस, आणि दुसरं बाई शिकवत असताना तू गोष्टीचं पुस्तक वाचत असशील आणि बाईनी तुला प्रश्न विचारला आणि ज्या दिवशी तुला उत्तर नाही आलं त्या दिवशी आपण तुला मिळणारे सगळं कन्सेशन बंद करून टाकू.
बरं.
तर मी बाईंना म्हणलं ठीक आहे, पहिली गोष्ट जर बाई वर्गात आल्या आणि आपला अभ्यास करा किंवा धडा वाचून घेतायत असं म्हणाल्या तर मग मी लॅबमध्ये जाणार. आणि दुसरी गोष्ट की बाईंनी त्या दिवशी शिकवतायत त्यावर प्रश्न विचारावा,
<laughs>
म्हणजे माझं अटेन्शनच बघायचंय. सो अटेन्शन त्या दिवशी वरती आहे ना, आधीच्या दिवशी म्हणजे मेमरी झाली.
हो. करेक्ट आहे.
सो
करेक्ट आहे.
हे तू इतकं चांगलं निगोशिएट करायला फारच बालवयापासूनच शिकलीस नाही का?
बाई म्हणाल्या की ठीक आहे.
<laughs> बरं, हा मग?
आणि मग बाईंना वाटलं दुसऱ्या दिवशी मी विसरले असेल, पण दुसऱ्या दिवशी मी, सो आमचं घर आणि शाळा पाच मिनिटावर होती, त्यामुळे बारा तीसची शाळा, बारा वीसच्या आधी घरातून निघता नाही यायचं. मी त्या दिवशी बारा पंधराला निघाले आणि सगळ्यात आधी मुख्याध्यापिकांच्या केबिनमध्ये गेले आणि म्हणलं लॅबची चावी द्या. आणि त्यानंतर ते दहावी पर्यंत चाललं. मी दररोज शाळेत गेल्यावर लॅबची चावी माझ्या ताब्यात घ्यायचे. मुख्याध्यापिका आल्या नाहीत तर आमच्या पिऊन किंवा आमचे क्लर्क बाई मला तिथनं लॅबची चावी द्यायचे. आणि मग मी लॅब माझ्या पद्धतीने लावली. लॅबमध्ये मला एक टेबल मिळालं जिथं मी एक्सपेरिमेंट्स करायचे हवे ते. आणि मी तशी प्रामाणिक होते, त्यामुळे मी समजा एखादा एक्सपेरिमेंट राहिला करायचा तर मला तो घरी कंटिन्यू करायचा असेल तर मी कागदावरती लिहून द्यायचे की मी आज कोणतं कोणतं सामान घेऊन घरी जाणार आहे. मग मी कधी कधी बीकर वगैरे पण उचलून घरी आणायचे, कधी मोरचूद पावडर आणायचे घरी, मग त्याच्यावरती काहीतरी रॅन्डम एक्सपेरिमेंट्स करायचे आणि उरलं सगळं सामान नेऊन शाळेत परत ठेवायचं.
हम्म.
दहावी नंतर दोन महिने मी रेग्युलर शाळेत गेले हे दाखवण्यासाठी की सामान कुठे कुठे ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मला बारावी पर्यंत शाळेतनं फोन यायचे की रुचिरा आपल्याकडे हे केमिकल आहे का किंवा आपल्याकडे हे इन्स्ट्रुमेंट आहे का. इतकी ती लॅब मी माझी केली होती.
म्हणजे या प्रवासामध्ये तुझी शास्त्राबद्दलची आवड तुला सापडली, बरोबर?
येस, येस,
आणि एका प्रकारे ती डिस्कव्हरी होती.
येस,
आणि तीन पुस्तकं आली त्याच्यामध्ये, एक कार्व्हर यांचं चरित्र आलं, एक अग्निपंख आलं आणि एक तोतोचान आलं.
येस.